Koynanagar धरण परिसरात पावसाची संततधार सुरू असल्याने कोयना धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे सांगली शहरातील नागरिकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. काल कोयना धरणातून पाच हजार पाचशे पाण्याचा विसर्ग सुरू होता. त्यामध्ये आज वाढ करण्यात आली असून अकरा हजार चारशे क्युसेस पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यास सुरुवात झाली आहे. कोयना धरणाचे सहा विक्री दरवाजे एक फूट सहा इंचावरून तीन फूट सहा इंच उघडून नऊ हजार तीनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असून पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडला जात असल्यामुळे कोयना नदीत एकूण एकशे अकरा हजार चारशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. कोयना धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीकाठच्या गावांना तसेच सातारा जिल्ह्यातील कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. The best thing team Karad.